नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि जर तुम्ही शॉर्ट बघितले असेल तर तुम्हाला समजलं असेल की आज मी गाजराचा हलवा बनवला होता आणि तो पण खास माझ्या मैत्रिणींसाठी मी बनवला होता गाजराचा हलवा. जसं मी तुम्हाला शॉर्टमध्ये पण म्हणले होते, जेव्हापासून माझी प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली त्यांना कळले ना, तेव्हापासून त्या नेहमी काही ना काही बनवत असतात ना, आणि काही नवीन काही बनवलं तर त्या नेहमी माझ्याकडे आणून देतात. आणि म्हटलं ह्यावेळेस आज मला वाटत होतं की मी स्वतः काहीतरी बनवून त्यांच्यासाठी बनवावं असं माझी इच्छा होती, म्हणून आज मी गाजरेचा हलवा बनवावं म्हटले, कारण आत्ता सध्या मार्केटमध्ये गाजर भरपूर येतात ते. म्हटलं चला ठीक आहे आज बनवूया. तर सगळ्यात आधी त्यांना सगळीकडे देऊन आली प्लेट. आणि त्याच्यानंतर ना मला डीमार्टमधून थोडं सामान आणायचं होतं आणि भाग्यश्री ताईंना काही साड्या बघायच्या होत्या. आणि म्हटलं संक्रांत पण जवळ आली, नवीन काय आले का पॅटर्न ते पण बघणं होईल म्हणून मी आले होते. मग आम्ही आधी द्वारकादासमध्ये गेलो होतो, तर तिथे पोचलो, पण नवीन विशेष असं काही नाही दिसलं मला तिथं आणि ऑफर वगैरे पण काही नव्हत्या, म्हणून म्हटलं आम्ही नंतर डीमार्टमध्ये गेलो. एक पण साडी काही नाही बघितलं आम्ही. आम्ही डायरेक्ट डीमार्टमध्ये गेलो आणि तिथं काही व्हिडिओ अलाउड नव्हता. मग तिथून रिटर्न आलो, कारण मला एका पूजेला पण जायचं होतं आणि त्याची पण तयारी करायची होती मला. मग घरी पोचलो आणि आता मला पटकन पूजेसाठी तयार व्हायचं होतं. आणि केसांसाठी ना मी एक प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं, म्हणजे अगारोचा व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर. 1200 वॅटचा हेअर ड्रायर आहे हा आणि त्यामुळे एअरफ्लो योग्य प्रमाणात होतो. हे जे आहे ना अँटीस्कॉल हेअर डिझाईन आयोनिक टेक्नॉलॉजी सोबत आहे, त्याच्यामुळे ना स्टायलिंग करताना आपल्याला इझी होते, चटके पण नाही बसत आणि फ्रीज म्हणजे गुंता पण कमी होते. सोबतच त्याच्यामध्ये 360 डिग्री एअरफ्लो वेंट्स असल्यामुळे आणि सिरॅमिक टर्नमॉल पृष्ठभाग असल्यामुळे समान उष्णता वितरित केली जाते सगळीकडे आणि केसांसाठी सातत्यपूर्ण परिणाम पण दिसतोय. 360 डिग्रीमध्ये फिरणारी वायर असल्यामुळे वापरायला सहज आणि सोपं आहे हे. जास्त तापल्यानंतर सुरक्षेसाठी नाही ते आपोआप बंद होते, अचानक बंद झाल्यावर काळजी करायची नाही, थंड झाल्यावर परत ते चालू करू शकतोय आपण. याच्यामध्ये ना 3 हीट सेटिंग आहेत, पातळ केसासाठी लो आणि जाड केसांसाठी आपण हाय करू शकतो आणि 2 स्पीड सेटिंग आहेत, ते स्टायलिंगसाठी उपयोगाला येतात आपल्याला. हा वॉवेल बॅरेलसह येतो, जो केसांना अधिक व्हॉल्यूम आणि उत्तम स्टायलिंग देतोय. हा सलून स्टाईल व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर आहे, त्यामुळे फास्ट एकदम केस ड्राय होतात आपले. आता हे वापरायचं कसं ते पण सांगते. 80% केस आपले टॉवेलने वाळवून घ्यायचे, ओल्या केसांवर हे वापरायचं नाही. आणि आपण सर्व प्रकारच्या केसांसाठी ना हे वापरू शकतो, जसं की वेव्ही, स्ट्रेट, कर्ली, कॉइली, सगळ्या प्रकारच्या केसांसाठी हे सेफ आहे, वापरू शकतो आपण. तर मी आता स्ट्रेट करायला केस चालू केलेत, म्हणजे ड्राय करायला पण. तर एका बाजूची करून घेतली, बघू शकताय तुम्ही रिझल्ट असा दिसतोय. ऑलरेडी माझे स्ट्रेट केस आहेत तरीही अजून छान दिसतात ते. आणि आता ही बघू शकता इकडची फरक बघू शकताय दोन्हीमध्ये. तर आता मी दुसरी बाजू पण करून घेते.
आणि वापरायला काय नाही, तुम्ही नॉर्मल आपलं आपण कंगव्यानं कसं विंचरतो ना तसं जरी विंचरलं ना तशी तरी पण चालते. आणि हा बघा मधला जो भाग असतो ना जिथं आपली पातळ केस असतात तिथं, मग तिथं तुम्ही जरा थोडं कमी स्पीड करू शकताय. आणि हा आपला क्राऊन एरिया असतो, तर इथं थोडी पातळ केस असल्यामुळे ना मी इथं स्पीड कमी केले आणि हीट पण कमी केले. आणि त्याच्यानंतर इथं माझं काम चालू आहे. तर आता फायनल रिझल्ट बघू शकता, एवढी स्ट्रेट आणि छान केस झालेत. तर केस चांगले बाउन्सी आणि असा व्हॉल्यूम क्रिएट झालाय केसांमध्ये आणि छान आहे, इझी टू यूज आहे. आणि हे कुठं पण कॅरी करू शकतो आपण, म्हणजे लग्न कार्य काय असेल तर आपण पर्समध्ये कॅरी करू शकतो आरामात हे. आता ह्याच्यासोबत ह्याची वायर पण खूप लांब आहे, जरी स्विच लांब असेल ना तरी तुम्ही इझिली वापरू शकताय. आणि या प्रोडक्टची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की चेक करा. आता इथं आमची तिघांची तयारी झाली होती, डेकोरेशन तर एवढं छान केलं होतं. आणि मग आम्ही काका काकूंच्या घरी पोहोचलो, ज्यांच्या घरी पूजा होती तिथे.
आता तुझं जस्ट नाव काढलं.
युट्यूबला सगळे व्हिडिओ बघितले ते सुकन्याच्या लग्नाच्या, रोहिणीच्या.
आहे ना तिला आता 14 तारखेला तिथं थांबावं लागणार आहे. तिचा तिळवा आहे ना.
होय का?
हा.
आता काका काकूंच्या घरी पोचल्यानंतरच ना वातावरणात तेवढं छान प्रसन्न वाटत होतं ना, खूप छान वाटलं. मग गेल्या गेल्या आधी साईबाबांच्या पादुकांचे दर्शन घेतलं, आयुषला पण मी पाया पडायला लावलं. आता ना संध्याकाळच्या वेळी भरपूर कार्यक्रम होणार होते आणि त्यासाठी मी स्पेशल व्लॉग शूट केलाय, तर या पुढचा व्लॉग तोच येणार आहे, नक्की बघा.